नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य गावरान कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की जर आपल्याला या हिवाळ्यात गावरान कोंबडीला प्रत्येक आजारापासून रोखायचा असेल तर या ठिकाणी या हिवाळ्यात आपण 100% लेक्झिन पावडरचा वापर कराच. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात मोठी अपडेट आहे. हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आहे की जर या हिवाळ्यामध्ये आपल्याला गावरान कोंबडीवर येणारा प्रत्येक आजार रोखायचा असेल तर या हिवाळ्यात आता 100% गावरान कुक्कुटपालनात लेक्झिन पावडरचा वापर कराच. पण लेक्झिन पावडरचा वापर जर या हिवाळ्यात आपण केला तर यामुळे गावरान कुक्कुटपालनातील प्रत्येक आजाराला रोखण्यात आपल्याला यश मिळणार का? लेक्झिन पावडर आणि कोंबडीवर येणारे आजार यांचा सहसंबंध काय आहे आणि लेक्झिन पावडरचा वापर हा का करावा, लेक्झिन पावडरचा वापर कधी करावा आणि लेक्झिन पावडरचा वापर किती प्रमाणात करावा याबद्दल अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. आवडला तर नक्की लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी नक्की शेअर करा. त्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर लिंक शेअर करा. राहिलं असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या, कारण रक्ताचं पाणी करून तुमच्यासाठी व्हिडिओ आणत असतो. त्यामुळे एक शाबासकीची थाप म्हणून एक सबस्क्राईब तुम्ही करा आणि एक सबस्क्राईब इतरांचं करा. मग सबस्क्राईब कसं करायचं तर या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो.
तर बघा मित्रांनो, सामान्य गावरान कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की जर या हिवाळ्यात कोंबडीवर येणारा प्रत्येक आजार आपल्याला रोखायचा असेल तर या हिवाळ्यामध्ये आता 100% आपण लेक्झिन पावडरचा वापर कराच. लेक्झिन पावडर काय आहे, याच्यामध्ये कोणता कंटेंट आहे, याच्यामुळे कोंबडीवर येणारा प्रत्येक आजार रोखता येतो का, या ठिकाणी बघूयात. बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला बघायला गेलं तर हिवाळा सुरू झालाय. बहुतांश प्रमाणात खूप जणांनी कोंबड्यांची खरेदी केली आहे, काही जणांकडे जुन्या कोंबड्या आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये थंडी पडली की आपल्या कोंबडीला कधी सर्दी होते, आपल्या कोंबडीला कधी श्वास घ्यायला अडचण येते. मग जोपर्यंत रोग आपल्याला समजत नाही तोपर्यंत उपचार आपण करत नाही आणि जेव्हा उपचार करायला सुरू करतो तेव्हा वेळ निघून गेलेली असते. त्यामुळे लेक्झिन पावडर त्या परिस्थितीत रामबाण उपाय आहे. जर आपल्याला कोंबडीवरचा त्या ठिकाणी आजार ओळखता आला अथवा नाही तरी या हिवाळ्यात लेक्झिन पावडरचा जर वापर आपण केला तर कोंबडीवर 100% येणारा प्रत्येक आजार आपल्याला रोखता येऊ शकतो. याबद्दल अचूक तर माहिती घेऊच यात की बाबा लेक्झिन पावडरचा वापर मग का करावा, कधी करावा, किती प्रमाणात करावा, कसा करावा समजून सांगणार आहे. पण तत्पूर्वी तुमच्यासाठी आनंदाची वार्ता मित्रांनो की आपण या ठिकाणी आपली मदत व्हावी म्हणून या ठिकाणी प्रशिक्षणाचं नवं सीझन स्टार्ट केलं आहे. यानुसार बऱ्याच माझ्या कुक्कुटपालक बांधवाचं म्हणणं होतं की सर आम्हाला तुमचं प्रशिक्षण पाहिजे, ट्रेनिंग घ्यायचंय, तर मी प्रशिक्षण सुरू केलंय. अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुम्ही माझं मार्गदर्शन आणि प्रशिक्षण प्राप्त करू शकता. यासाठी दुपारी 3 ते 8च्या दरम्यान तुम्ही 8421826262 वर कॉल करा. तिथं लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा की आम्हाला सरांचं मार्गदर्शन पाहिजे, त्याच्यासाठी मिशन मेगा 500 प्रोजेक्टमध्ये सामील व्हायचंय. ते तुम्हाला सगळी माहिती देतील आणि त्यानंतर तुम्ही माझ्यासोबत जोडले जाऊ शकता. पुन्हा सांगतो नंबर 8421826262. दुपारी 3 ते 8च्या दरम्यान लखन सरांना फोन करा आणि व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर नाव पत्ता पाठवा. ते फोन पे गुगल पे नंबर पाठवतील 8265088460 आणि यावरती 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा, ज्यामुळे तुम्हाला दुपारी 3 ते 8च्या दरम्यान प्रत्येक प्रश्न लखन सरांना विचारून उत्तर मिळतील आणि दर रविवारी आपली भेट होईल, ज्यामुळे मित्रांनो तुम्हाला माझ्याशी बोलता येईल आणि बोलल्यानंतर उत्तर मिळतील. आणि मित्रांनो या रविवारी मी तुमची वाट पाहत आहे बरं काय, मग तुम्ही तात्काळ रजिस्ट्रेशन करा. चला भेटूयात मित्रांनो या रविवारी लाईव्ह सेशनमध्ये आणि तुमच्याशी थेट मी त्या ठिकाणी बोलणार आहे, तुम्हाला माझ्याशी थेट त्या ठिकाणी बोलायला मिळणार आहे. तर मित्रांनो यामुळे 8421826262 वर तात्काळ कॉल करा आणि रजिस्ट्रेशन करून घ्या. अशी संधी पुन्हा पुन्हा मिळत नाही.
तर बघा मित्रांनो, सर्वात महत्त्वाची अपडेटेड माहिती या ठिकाणी लक्षात घ्या की आपल्याला माहित आहे हिवाळा आहे, हिवाळ्यामध्ये कोंबडीवर आजार येतात, CRD सारखा आजार येऊ शकतो. कधी कोंबडीची संडास पांढरी होते, कधी कोंबडीचे संडास चॉकलेटी होते, कधी कोंबडीची संडास हिरवी होते, कधी कोंबडी वर तोंड करून श्वास घेते, तर कधी कोंबडीच्या डोळ्याजवळ सूज येते, कधी तिच्यातून चिकट स्राव स्त्रवतो, कधी नाकातून तोंडातून, असे विविध प्रकारचे आजार येतात. प्रत्येक आजार ओळखून त्याला उपचार करणं कठीण जाते का नाही जाते. मग अशा परिस्थितीमध्ये असं एक औषध असायला पाहिजे की ज्या औषधाचा वापर रोग कळो न कळो आपण देऊ शकू. तर या औषधाचं नाव आहे लेक्झिन पावडर. आणि मी या औषधाला या ठिकाणी गरिबाचं ब्रह्मास्त्र, गरिबाचे असणारी संजीवनी बुटी म्हणतो की जे औषध रोग आल्यानंतरही वापरू शकतात, रोग येण्या अगोदरही वापरू शकतात आणि रोग कोणता आला याच्याशीही त्याचं काही घेणं देणं नाही. याचा वापर केल्यानं कसल्याही प्रकारचा दुष्परिणाम नाही, 100% रोग रोखता येतो. आणि यामुळं या हिवाळ्यात जर आपण कुक्कुटपालनामध्ये लेक्झिन पावडरचा वापर केला तर मी सांगतो 50 ते 70% आजारांना रोखण्यात आपल्याला या ठिकाणी 100% येणार आहे मित्रांनो यश. मग लेक्झिन पावडरचा वापर किती करायचा आहे? तर लेक्झिन पावडरचा वापर प्रमाण प्रथम समजून घ्या. 1 लिटर पाण्यामध्ये 1 ग्रॅम लेक्झिन पावडर लागते. दिवसभरात आपला पक्षी पाणी किती पितो बघा, 15 लिटर पित असेल तर 15 ग्रॅम टाका, 10 लिटर पित असेल तर 10 ग्रॅम टाका, म्हणजे जेवढं लिटर तेवढं ग्रॅम पाणी वापरायचं आहे. आणि दिवसभर लेक्झिन पावडर द्यायचे. लेक्झिन पावडर एकदा दिल्यानंतर 3 दिवसाचा डोस कंप्लीट करायचा. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट की लेक्झिन पावडर देत असताना साधं पाणी अथवा इतर कोणताही डोस या ठिकाणी द्यायचा नाही. लेक्झिन पावडरचा वापर 12ही महिने करता येतो, म्हणजे हिवाळा, उन्हाळा, पावसाळा अजिबात अडचण नाही. लेक्झिन पावडरचा वापर रोग आल्यानंतर तर करताच येतो, शिवाय रोग येण्या अगोदर जर तुम्ही 15 दिवसातून 2 दिवस केला तर तुम्हाला सांगतो महिन्यात 4दा दिलेल्या या औषधाचा परिणाम एवढा चांगला होतो की ज्यामुळे कोंबडीच्या शरीरात रोग प्रतिकारक क्षमता तयार होते आणि कोंबडी सहजासहजी सरासरी कोणत्याही आजाराला बळी पडत नाही. म्हणून ज्यांच्या फार्मवर आणखीन आजार आला नाही त्यांनी लेक्झिन पावडर 2 दिवस कंटिन्यू द्या. ज्यांच्या फार्मवर आजार आले त्यांनी 3 दिवस कंटिन्यू लेक्झिन पावडर द्या. प्रमाण पुन्हा एकदा लिहून घ्या, नाही तर लक्षात ठेवा, जेवढं पाणी तेवढं त्या ठिकाणी लेक्झिन पावडर ग्रॅममध्ये, म्हणजे 1 लिटर पाणी 1 ग्रॅम लेक्झिन पावडर, 10 लिटर पाण्याला 10 ग्रॅम लेक्झिन पावडर. बस या पद्धतीनं काम करा मित्रांनो. मला काय म्हणायचं की तहान लागल्यावर विहीर खोदण्यापेक्षा आपल्याला माहिती आहे तहान लागणारे कोंबडीवर आजार येऊ शकतो, म्हणून लेक्झिन पावडरचा वापर करा. आणि फार स्वस्त आहे हो, 60-70 रुपयाला पुडी मिळते. आजच्या आज आणून ठेवा आणि लेक्झिन पावडरचा वापर गावरान कुक्कुटपालनात करा. आणि या हिवाळ्यामध्ये 100% गावरान कोंबडीवर येणाऱ्या प्रत्येक आजाराला या ठिकाणी 100% मित्रांनो आता रोखा.
तर मित्रांनो, ही होती सर्वोत्तम सर्वोत्कृष्ट संकल्पना. हिवाळ्यामध्ये रोग ओळखू येवो अथवा न येवो, आपण त्या ठिकाणी रोग आला नाही तर 2 दिवस कंटिन्युअस त्या ठिकाणी लेक्झिन पावडर द्या. रोग आला तर 3 दिवस लेक्झिन पावडर द्या. कोणत्याही रोगाला लेक्झिन पावडर चालून जाते. तर मित्रांनो, याबरोबरच आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता की प्रशिक्षण मार्गदर्शन आपण सुरू केले. खूप बेरोजगार तरुण तरुणी, दिव्यांग विकलांग व्यक्ती, वयस्कर मंडळी सदस्य आज माझ्यासोबत जोडून मार्गदर्शन प्राप्त करून बऱ्यापैकी निव्वळ नफा प्राप्त करत आहेत. काय तुम्हाला सुद्धा लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करायचा आहे? काय तुम्हाला सुद्धा प्रशिक्षण हवं? जर असेल तर मित्रांनो, दुपारी 3 ते 8च्या दरम्यान तुम्ही 8421826262वर कॉल करा आणि तिथून तुम्ही आमच्याशी थेट जॉईन व्हा. अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुम्ही आमच्यासोबत जोडले जाऊ शकता, ज्यामुळे तुमचं माझं नातं घट्ट होईल आणि मी तुम्हाला दर रविवारी मिळत राहील. आणि इतर दिवशी दुपारी 3 ते 8च्या दरम्यान लखन सरांचं बहुमूल्य मार्गदर्शन सुद्धा तुम्हाला या ठिकाणी मिळत राहणार आहे. आज 500 रुपयात काहीच येत नाही मित्रांनो, म्हणून मार्गदर्शनाची असणारी परिसीमा गाठणारी ही ऑनलाईन ट्रेनिंगची जी यशोगाथा यात सामील होण्यासाठी तात्काळ संपर्क साधा 8421826262वर. त्याचबरोबर आम्ही आपला जिल्हा आपली मार्केट ही संकल्पनासुद्धा चालू केली आहे. या संकल्पनेअंतर्गत मित्रांनो तुम्हाला मार्केटिंगमध्ये मदत व्हावी हा आमचा त्या ठिकाणी हेतू. यानुसार आम्ही 36 जिल्ह्याचे 36 व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. या 36 जिल्ह्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपपैकी आपला जिल्हा कोणता ते बघा आणि त्यानंतर आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. कसं सामील व्हायचं तर यासाठी मित्रांनो व्हॉट्सअप नंबर 8421826262वर तुम्ही तुमचा नाव आणि पत्ता किंवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवून द्या. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील करून घेतल्या जाईल, ज्यामुळे आपापसात तुमचा संपर्क वाढेल आणि गावरान कुक्कुटपालनाची भविष्यातील सर्वात महत्त्वाची अडचण म्हणजे मार्केटिंग याचं सुद्धा उत्तर आपणास मिळून जाईल. तर मित्रांनो, असा होता आजचा हा संपूर्ण व्हिडिओ, ज्यामध्ये आपण बघितलं की हिवाळ्यामध्ये गावरान कोंबडीवर येणारे आजार रोखायचे असतील तर 100% लेक्झिन पावडरचा आपण या ठिकाणी वापर करा. तर मित्रांनो, या व्हिडिओबद्दल किंवा कुक्कुटपालनाबद्दल इतर काही आपल्या समस्या असतील तर कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. त्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले आणि मानतच राहणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो.
तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर सदैव मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.